Audio Jungle. Audio Jungle.
राजमाता kalpnaraje bhosale यांनी patan तालुक्यातील मल्हारपेठ येथे स्वामी समर्थांचे दर्शन घेत खासदार श्रीमंत छत्रपती udayanraje bhosale यांच्याकडून सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्याचे काम व्हावे व त्यासाठी ते पुन्हा खासदार व्हावे अशी प्रार्थना केली. पाहूयात ही बातमी. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना patan तालुक्यात नरेंद्र पाटील यांच्या पत्नी प्राची पाटील यांनी प्रचार बैठका सुरू केल्या असताना आज राजमाता kalpnaraje bhosale, माजी नगराध्यक्ष रंजना राऊत या मल्हारपेठ येथे स्वामी समर्थ सत्संगमध्ये दर्शन घेऊन त्यांनी महिला वर्गांशी सुसंवाद साधला. महिलांशी संवाद साधत असताना महिला वर्गांच्यातली महाराजांबद्दलची आपुलकी, प्रेम आणि विश्वास पाहून राजमाता सुद्धा कमालीच्या समाधानी झाल्या आणि त्यांनी एकच विश्वास दिला की अर्ज भरताना जमा झालेली गर्दी आणि प्रत्येक गावातील चाहता वर्ग पाहता खासदार उदयनराजे हे देशात सर्वात जास्त मताधिक्यानेच निवडून येणार.
नमस्कार, मी शुभम उबाळे, V M News मध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. आज या ठिकाणी राजमाता kalpnaraje bhosale मल्हारपेठमध्ये आज दाखल झालेले आहेत आणि आज शिव छत्रपती udayanraje bhosale यांच्या प्रचारार्थ आज kalpnaraje bhosale मासाहेब या ठिकाणी आज दाखल झालेले आहेत. या ठिकाणी आज सर्व महिलांशी त्यांनी स-, संवाद साधणार आहेत आणि त्या संवादामध्ये आज काय नक्की आपल्याला ऐकायला मिळेल हे सुद्धा उत्सुकाचं पाहणं ठरेल. या ठिकाणी राजकारणाच्या ता-, ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत राहा V M News Marathi. Shubham Ubale, Patan.
उदयनराजेंच्या लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने आज आम्ही patan भागात आल्या असताना आम्हाला जो महिला भगिनींचा प्रतिसाद मिळाला आणि तरुण वर्गाचं जे आम्हाला प्रेम पाहायला मिळालं, त्यात उदयनराजेंचा विजय हा निश्चित आहे, यात काही शंका नाही. परवाच्या दोन तारखेला उदयनराजेंचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी जी रॅली निघाली ती एवढी प्रचंड बहुसंख्येने हा समाज लोटला होता की ती जणू काही विजय रॅलीच दिसत होती आणि आता विजयाची हॅट्रिक होणारच आहे. मी तेव्हा ह्या सगळ्या बंधू भगिनींना आवाहन करते की त्यांनी मोठ्या संख्येने येऊन उदयनराजेंना मतदान करून त्यांना संसदेत पाठवा.
निवडणुकीच्या निमित्तानं आज आम्ही patan भागामध्ये दौरा करत असताना वाड्या वस्तीवरती आज एवढा मोठा रिस्पॉन्स आम्हाला मिळतोय की खऱ्या अर्थानं महाराज साहेबांचा विजय झाला आहे असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. आणि आज या भागात येत असताना जो धर्माधिकारी प्र प्रतिष्ठानचा जो सत्संग होता त्या महिलांना जाऊन राजमाता स्वतः भेटल्या आणि त्या महिलांशी संवाद साधला. त्यावेळेस आमच्या असं लक्षात आलं की या भागातील सर्वच महिला बंधू भगिनी आणि तरुण वर्ग महाराज साहेबांच्या पाठीशी असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आणि आज हा तरुण वर्ग आणि आज हा जो महिलांचा जो मोर्चा होता, म्हणजे जो सत्संग होता, त्या सर्वच महिला भगिनी आज महाराज साहेबांच्या पाठीशी आज बहिणीप्रमाणे आणि आईप्रमाणे खंबीरपणे उभे राहतील असा मला विश्वास आहे. आणि येणाऱ्या तेवीस तारखेच्या निवडणुकीमध्ये महाराज साहेब तिसऱ्यांदा हॅट्रिक करतील यात शंका नाही.